प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ पनवेलमध्ये पदवीधर मतदार व कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न. या प्रसंगी पनवेलच्या आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात नाना पटोले, शेतकरी कामगार पक्षांचे आमदार जयंत पाटील, माजी मंत्री नसीम खान, शिवसेनेचे उपनेते कदम, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रशांत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेनेचे बबन पाटील, शिरीष घरत, काँग्रेसचे RC घरत, पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार रमेश कीर आदी उपस्थित होते.
ही निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार आणि मित्रपक्षाचे उमेदवार हे रमेश कीर जिंकतील असा आमचा विश्वास आहे. बघा, हे BJP संविधानाला मानायला तयार नाही, जे राजकीय सिस्टीम आहे त्याला मानायला तयार नाही. उज्ज्वल निकम हे भाजपचे उमेदवार होते आणि जो कोणी कुठल्या पॉलिटिकल पक्षाशी संबंधित असेल आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता असेल तर त्यांना सरकारी वकील नेमता येत नाही, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. पण भाजपची जी मुजोरी आहे, न्यायव्यवस्थेमध्ये असलेली मुजोरी आहे, ते सुद्धा लपलेली नाही आहे. अजूनही काही बिघडलेलं नाही. चूक झाली असेल तर त्यांनी दुरुस्त करावी. उज्ज्वल निकमला सरकारी वकिलाच्या पदावर जे नेमलेलं आहे त्यांना तातडीनं त्याच्यातून मुक्त करावं, ही मागणी महाविकास आघाडी म्हणून आमची सगळ्यांची आहे. खरं तर आम्ही सगळेजण लोकसभेच्या निवडणुकीत होतो आणि लोकसभेच्या निवडणुका जशा इकडे काउंटिंग आणि हे सगळे संपत नाही तर ह्या निवडणुका जाहीर झाल्या. त्याच्यामुळे हा जो वेळ होता आमच्याजवळ अत्यल्प होता, त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर होत असताना ती आली तर सगळ्याच पक्षांना त्यांनी पण वेळेवर जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळे त्या निवडणुकीच्या काळामध्ये सगळेजण आम्ही व्यस्त होतो आणि त्याच्यामुळे हे थोडं उशीर झालं. तुला आम्ही सांगितलं की पदवीधर मतदारसंघाच्या लोकांनी सगळ्यांनी एक गोष्ट केली पाहिजे की ज्या महाराष्ट्राची वाताहत महाराष्ट्रातल्या भाजपप्रणीत सरकारने जे केलेली आहे, शाहू फुले आंबेडकर विचार संपवलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा सातत्यानं अपमान BJP करते आहे आणि अशा या सत्तेचा माज आलेल्या भाजपप्रणित सरकारला पाडण्याचा एक तुम्हाला पुन्हा संधी आलेली आहे. तिच्या काळामध्ये, जागा वाटपाच्या काळामध्ये असं चालत राहतं. पण आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपामध्ये तफावत झालीच होती. हे चालतात प्रत्येक पक्षामध्ये, इथेही झालं ना, महायुतीमध्येही झालेली आहे. त्यांनी पण त्यांचे पण कॅन्डिडेट उभे केलेले होते. पण सगळ्यांना कळतं आहे की आखरी आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आम्ही पुढं आलेलो, आज आपण पाहिलं असेल की मंचावर सगळे शिवसेनेचे प्रमुख नेते, जे स्थानिक लेवलवर काम करणारे उपनेतेपासून सगळे उपस्थित होते. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठे बिघाड नाही, महायुतीमध्ये महाभारत आहे. अरे जागा महाविकास आघाडीच्या मुंबईतल्या 2 आणि नाशिकची 1 आणि कोकण विभागातली 1 अशा चारही जागा महाविकास आघाडी म्हणून बरोबर आहे. आता आमच्याशी अनेक आमदारांचा संपर्क आहे. आमदारामधून आमदार निवडायची विधान परिषदेमध्ये, त्याची कसरत आम्ही करू सगळेजण. आम्हाला मागचे अनुभवी सत्ता पक्षाची माहिती आहे. यावेळेस आमच्याजवळ खूप अनुभवाचा साठा आहे. मी आज आता त्याच्यावरची चर्चा करणं बरोबर नाही, त्यामुळे आज त्याच्यावरची प्रतिक्रिया देण्याचं काही कारण नाही.
भाऊ, नुकतीच छगन भुजबळ.
भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे मी आज त्यांच्यावरची प्रतिक्रिया देणं बरोबर नाही. मी तुम्हाला सांगतो की त्या अंधारामध्ये ईडीचे चिखल माखलेले लोक, CBIचे चिखल माखलेले लोक, त्याच्या अंधाराचे पाय धुतात हे लोक, त्यांच्याबद्दल तर बरं या राज्याच्या सरकारमध्येच अनेक लोक आहेत ED आणि CBIचे चिखलवाले. माझं तर दिवसा डोळ्याला रस्त्यावरचं काम आहे आणि मी कोणाला जबरदस्ती केली तुमच्या त्या व्हिडिओला दाखवा. आखरी जो व्यक्ती होता त्या व्यक्तीनं पण सुद्धा आपलं स्टेटमेंट दिलेलं आहे, त्याचं स्टेटमेंटही ऐकलं असेल तुम्ही. पण आता कसं आहे की पोलीस भरतीचा तरुणांमध्ये रोष निर्माण झालेला आहे, तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झालेले आहेत. विषय डायव्हर्ट करायचं, मुद्द्यापासून कसं भरकटवायचं हे BJP फारच त्याच्यात एक्सपर्ट आहे. त्यामुळे टार्गेट कोणाला करायचं, तर आता ते हारलेत भाजपवाले, ते घाबरून या पद्धतीचं टार्गेट करायचं आम्हाला काम करतात आहेत. कधी उद्धव ठाकरे साहेब, कधी शरद पवार साहेब, कधी नाना पटोले साहेब, त्यांचा दुसरा पर्याय काय?